Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महादेव मंदिराजवळील देव नदीवरील ऐतिहासिक दगडी पूल तोडल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून प्रशासनाने या पुलास तोडण्यास परवानगी दिली नसल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ शाखा अभियंता अभिजित कांबळे यांनी सांगितले. तर गुणवत्ता नियंत्रण विभागाने तसा प्रस्ताव दिल्याचं ठेकेदार प्रशांत देवरे यांनी सांगितले. वणी येथून विश्रामबाग पाड्याकडे जाणारा रस्ता हा परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार आदिवासी उपाययोजनेतून या कामास मंजुरी मिळाली. 3 कोटी 50 लाख रुपयांची रक्कम यासाठी मंजूर केली आहे. काम देखील युद्धगतीनं चालू होते. 30 मीटरचा पूल, 250 मीटर लांबीचा रस्ता या माध्यमातून होणार आहे. पावसाळ्यात वणी गाव व विश्रामबाग पाड्याच्या मध्ये असलेली देव नदीला पूर आल्यास संपर्क तुटत असे. आता या पुलामुळे गावशी संपर्क कायम राहणार असला तरी अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकाळात देवनदीवर जाण्या येण्यासाठी तसेच मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी दगडी पूल बांधला गेला होता. तो काम करताना वणी येथील तिळेश्वर महादेव मंदिर देवनदीवरील दगडी पूल तोडल्याने परिसरातील शिवभक्त तसेच ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वणी शहराला लागून असलेल्या प्राचीन तिळेश्वर महादेव मंदिर आहे. हे नदीच्या पलीकडच्या बाजूला गावातून मंदिर परिसरात जाण्या येण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या काळात हा दगडी पूल बांधलेला होता. परंतु या पुलाच्या बाजूला नवीन पूल होऊन हा शेकडो वर्षापासूनचा दगडी पूल पाडल्याने अनेकांनी संताप व्यक्त केला. प्राचीन पूल असल्याने शहरातील नागरिकांना विश्वासात घेऊन किंवा चर्चा करणं गरजेचं होतं, परंतु ठेकेदाराने हा पूल तोडल्याने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. प्राचीन बाबी जोपासण्याची गरज आहे. यात काहीसा पौराणिक ऐतिहासिक घटनांचा संदर्भ याच्याशी जोडला गेलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जवळपास देशात 1100 मंदिर बांधली होती. त्यापैकी वणी येथील तिळेश्वर महादेव मंदिर हे एक आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल होते, तिथं महादेवाची पिंड होती. मंदिर बांधून समोर दोन दानकुंड बांधण्यात आले. एक पिण्याचे पाणी, दुसरे आंघोळीसाठी वापर. या ठिकाणी सैन्यांना विश्रांतीसाठी तरतूद होती. त्यावेळी हा पूल बांधण्यात आला होता. संपूर्ण काळ्या पाषाणात बांधकाम करण्यात आले होते. हे पूल बांधताना परिसरातील पाण्याची पातळी कसे वाढेल याकडे लक्ष देत तसे बांधकाम केले गेले होते. यातील हे काळ्या पाषाणातील दगडी चिरे लोकांनी चोरून नेले. एरवी गौण खनिज बाबत जागरूक असलेला महसूल विभाग मात्र कानाडोळा करत असल्याचं दिसून आले. यातील काही दगड ठेकेदाराने भरावसाठी वापरले तर परिसरात आजही त्या पाऊलखुणा दिसत आहेत. हे महादेव मंदिर एका विशिष्ट शैलीत बांधण्यात आलंय.
शासनाकडून कुठल्याही प्रकारचे आदेश संबंधित ठेकेदारास ऐतिहासिक पूल तोडण्यास परवानगी देण्यात आली नव्हती आणि कुठलाही गुणवत्ता नियंत्रण विभागाने तसा आदेश पाहणी करून दिलेला नाही. बांधकाम विभाग शाखा अभियंता अभिजित कांबळे यांनी सांगितलंय, हा पूल काढण्यासाठी गुणवत्ता नियंत्रण विभागाच्या एक महिला अधिकारी यांनी सर्वे करून यात शेतीसाठी तो त्रासदायक असल्याचं सांगितले असून त्यामुळे तो काढल्याचं सांगितलं जात आहे, असं ठेकेदार प्रशांत देवरे यांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.